नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे की आपण वाहनांना कर्ज घेतल्यानंतर RC बुकवरती त्या बँकेचं वित्तदात्याचं नाव असतं. आज ज्या वेळेला आपण वाहन घेतो न वित्तदात्याचं नाव, त्याला आपण HP म्हणतो. HP चढवण्याचे आणि उतरण्याचे, म्हणजे RC बुकवरती नाव त्या बँकेचं कमी करायचं आणि उतरायचं, हे एका वेळेला सरकार पैसे घेत असतं, RTO विभाग घेत असतो 1500 रुपये. आता HP आपलं बँकेचं कर्ज वगैरे फिटल्यावरती आपणाला फी भरावी लागते का? HP कॅन्सलची वगैरे अशी कुठलीही फी भरावी लागत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. कारण ज्यावेळेला आपलं बँकेचं पत्र घेतो आपण कर्ज फिटल्यानंतर, त्यावेळी आपण वाहनाचे सर्व पेपर HP cancel करण्यासाठी 35 नंबर फॉर्म दिलेला असतो, त्यावर बँकेची सही शिक्का असते आणि बँकेचे एक कव्हर लेटर असतं, आमची काय हरकत नाही म्हणून, त्याच्यावर बँकेच्या अधिकाऱ्यांच्या सही शिक्के असतात. आणि हे सर्व वाहनाचे पेपर, वाहनाचा फोटो आणि चेसी नंबर, हे पेपर सर्व आपणाला अपलोड करावे लागतात. आणि स्मार्ट कार्ड फी म्हणजे RC book, पहिलं आपलं RC book जमा होतं, त्याच्यावर नाव असतं वगैरे, आणि पुन्हा ते स्मार्ट कार्ड मिळतं, त्याच्यासाठी तुम्हाला 250 रुपये खाली फी भरावी लागते. आणि हे काम तुम्ही परिवहन विभागाच्या साईटवरून तुम्ही लोकेशन टाकून, समजा तुमची कुठल्या RTOमधली HP आहे, कुठं ती गाडी नोंद आहे, त्या RTOच्या कोडवरती ही पेपर PDF बनवायची, पेपर स्कॅन करायचे किंवा PDF बनवून त्या साईटला टाकायचे, फी भरायची. हे पेपरलेस सेवेनं काम होतं. परंतु RTOवाल्यांना एक पैसे खाण्यासाठी संगणकावर त्यांच्या ही सर्व आपण अपलोड केलेलं असतं, फी भरलेलं असतं. खरं वास्तविक त्यांनी संगणकावरती ताबडतोब ते क्लिक करून HP cancel करायचे असते. त्याचे पेपर आहेत ना, ओके, संगणकावर दिसत आहेत ना, फी भरली आहे ना, आणि ते त्यांनी ताबडतोब अगदी तासा दोन तासातच ती HP उतरून ते पोस्टानं RC book 8 ते 10 दिवसाच्या आत घरी येतं. परंतु RTO अधिकारी पैसे खाण्यासाठी गुरुमंडळींचे 1000-1200 रुपये घेतात आणि हे पेपर अपलोड करायचे आणि पुन्हा चार चार लोकांच्या ह्यांच्या सह्या करायच्या आणि पुन्हा 8-10 दिवस हे पेपर करत नाहीत, कारण हे पैसे खाण्यासाठी पेपरलेस सेवेचा वापर RTO अधिकारी करत नाहीत. जर त्यांनी पेपरलेस सेवा केली तर कुणाचेही 10 पैसे जाणार नाहीत. आणि इथं मात्र RTOवाल्यांचा हा मोठा घोळ चाललेला असतो. प्रत्येकानं हे लक्षात ठेवा. पेपरलेस सेवा चालू असताना सुद्धा RTOवाल्यांना कशाला पेपर पाहिजेत? त्या क्लार्कची सही घे, ह्याची सही घे, त्याची सही घे, त्या डेप्युटीची सही घे, सहाय्यक परिवहन अधिकाऱ्याची सही घे, कशाला हवा आहे?
कारण हे पैसे खाण्यासाठी लागतं आणि शासनाचे अधिकारी पैसे खाण्यासाठी अनेक मार्ग शोधत असतात आणि पटायत असतात. नाहीतर मग उद्या या, परवा या, थेरवा या, त्याला चकरा मारायला ते लावल्यासाठी राहत नाहीत. अशा वेळेला जर तो अधिकारी उद्या या, परवा या म्हणला तर डायरेक्ट आता तर हा तुम्हाला कागदं पाहिजेत ना, 3 साहेबांच्या सह्या घ्यायच्या, कनिष्ठ कर्मचारी, वरिष्ठ कर्मचारी आणि कोण सहाय्यक परिवहन अधिकारी असेल, आणि तिथं 5 मिनिटात सांगायचं माझं HP cancel झाली पाहिजे, आलो आहे ना मी इथं पेपर घेऊन आलो आहे ना, ऑनलाईन केली आहे ना, ऑनलाईनला चेक करा आणि ताबडतोब करा. आणि फक्त HP cancel करण्यासाठी पैसेही लागत नाहीत, फी भरावी लागते, पेपर अपलोड करावे लागतात. त्या RTOच्या समोर काय झमेलावाले बसलेले असतात, ऑनलाईन करायला 100-100 रुपये घ्यायला काय कुणी द्यायची गरज आहे तेव्हा? अरे 10-20 रुपये तुम्ही घेतले, अपलोड केले, विषय संपला. तर प्रत्येकानं पेपर अपलोड करा, संगणकावरती अपलोड करा, प्रत्येकानं शिका. मोबाईलवरनं सुद्धा तुम्ही हे करू शकता काम. आता तिथं PDF बनवणे काय आहे, मोबाईलमध्येच तुमच्या पेपरचे फोटो काढतात ना, काय करतात ते मोबाईलवरून सुद्धा परिवहन विभागाच्या साईडला टाकू शकता. आणि 250 रुपयेतच <coughs> ही तुमचा करारनामा, बँकेचं नाव कमीच केलं जातं <coughs> आणि 8 ते 10 दिवसात तुम्हाला RC book पोस्टानं हे घरी येतं. हे मात्र कुणीही विसरू नका. तर स्वतःची कामं स्वतः करा, पेपरलेस सेवेचा वापर करा, पेपरलेसनंच काम करा. आरटीवाले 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 म्हणून काय सारखं भ्यायचं काम नाही. डायरेक्ट साहेबाला भेटायचं आणि डायरेक्ट म्हणायचं कशाला पाहिजे पेपर, आणलं ना सगळं ओके आहे ना, आत्ताच सांगा, पटकन माझं काम करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.